मित्रांनो, चला तर आज आपण पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस संदर्भातले जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस पोलीस शिपाई भरतीसाठी खालील नमूद घटकातील शारीरिक चाचणी संपन्न झाली असून सदर घटकामध्ये शारीरिक चाचणीमध्ये उत्तीर्ण होऊन लेखी परीक्षेस पात्र ठरलेल्या उमेदवारापैकी एकाच दहा प्रमाणातील उमेदवाराची यादी संबंधित आयुक्तालय जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसारित करण्यात आलेली आहे. यादीतील नमूद उमेदवाराची लेखी परीक्षा दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आलेली आहे. तर ते कुठले कुठले घटक आहे तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड म्हणजे डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. पोलीस आयुक्त मीरा भाईंदर वसई विरार इथला असणार आहे. पोलीस आयुक्त छत्रपती संभाजीनगर शहर, पोलीस आयुक्त नवी मुंबई, पोलीस आयुक्त सोलापूर शहर, पोलीस आयुक्त नाशिक शहर आहे, पोलीस आयुक्त अमरावती शहर आहे, पोलीस आयुक्त लोहमार्ग मुंबई आहे, पोलीस अधीक्षक पालघर, पोलीस अधीक्षक सांगली, पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण, पोलीस अधीक्षक अहमदनगर, पोलीस अधीक्षक धुळे, पोलीस अधीक्षक जळगाव, पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर ग्रामीण, पोलीस अधीक्षक बीड, पोलीस अधीक्षक जालना, पोलीस अधीक्षक यवतमाळ, पोलीस अधीक्षक लातूर, पोलीस अधीक्षक वाशिम, पोलीस अधीक्षक भंडारा, पोलीस अधीक्षक वर्धा, पोलीस अधीक्षक लोहमार्ग पुणे या घटकामधले लेखी परीक्षा जी आहे तर ती सात जुलै दोन हजार चोवीस म्हणजे उद्या रविवारी होणार आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं संपूर्ण अपडेट आहे. उमेदवाराचे प्रवेशपत्र जे आहे ते उमेदवाराच्या खात्यामध्ये म्हणजे ऑफिशियल वेबसाईट आहे त्या जिल्ह्याची किंवा मग त्याच्यावर तुम्हाला पाहता येणार आहे. तर त्याच्या संदर्भातले कुठल्याही प्रकारची तुमची अडचण असेल तर तुम्हाला इथं ईमेल संकेतस्थळावर जाऊन तुम्ही बघू शकता. आणि जर तुम्ही तुमचे प्रवेशपत्र उपलब्ध होत नसतील तर त्या जिल्ह्याच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमचा अडचणी तिथं सांगू शकता. पोलीस भरतीमध्ये जे शारीरिक चाचणीमध्ये उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना कळत येतं की त्यांच्या जिल्ह्याचे संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीमध्ये लेखी परीक्षेसाठी त्यांचे नावाचे खातं जमा त्यांनी करायचे. नावाचा समावेश असल्यास त्यांनी महा आय टीच्या पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार चोवीस dot Maha I T dot O R G या संकेतस्थळावर जाऊन हॉल तिकीट डाउनलोड करून घ्यायचे आहे. तर लेखी परीक्षेत विहित वेळेत नमूद दिलेल्या परीक्षा केंद्रावर त्यांना हजर राहायचं आहे. तर हे होतं पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस संदर्भातलं आलेलं संपूर्ण अपडेट. तर ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही कुठल्या जिल्ह्याचा पोलीस भरतीचा अर्ज केला आहे आणि तुम्ही पात्र झाला आहात का लेखी परीक्षेसाठी तेही कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. माहितीपूर्ण व्हिडिओ अशाच प्रकारचे येत असतात, ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.